चूक भूल करू नका, बापासोबत राहा. वस्तादाने एक डाव राखून ठेवलाय, तो डाव खेळण्याची वेळ आणू देऊ नका. ajitpawar. चूक भूल करू नका, बापासोबत राहा. बापापेक्षा लेकीवर प्रेम कोणाचंच नसतं, असा सल्ला उपमुख्यमंत्री अजित पवारांनी राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या कन्येला दिला आहे. वस्तादाने एक डाव राखून ठेवलाय, तो डाव खेळण्याची वेळ आणू देऊ नका, असं देखील ajitpawar म्हणाले. ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या अहेरी येथील जनसन्मान यात्रेत बोलत होते. ajitpawar म्हणाले, विरोधकांकडून सध्या घर फोडण्याचं काम सुरू आहे. मुलीला जिल्हा परिषद अध्यक्ष बनवलं, ज्या बापाने जन्म दिला तीच मुलगी आता बापा विरोधात गेली आहे. मला त्यांना एकच सांगायचंय, ज्यावेळी वस्ताद शिकवतो त्यावेळी तो सगळं शिकवत नाही, तो एक कायम डाव राखून ठेवतो. अजूनही चूक भूल करू नका, बापासोबत राहा. बापापेक्षा लेकीवर प्रेम कोणाचंच नसतं, असं असताना तुम्ही घरामध्ये फूट पाडण्याचं काम करत आहात, हे बरोबर नाही. समाजाला हे आवडत नाही. या संदर्भात आम्ही देखील अनुभव घेतलेला आहे. मी त्यातून माझी चूक मान्य केली. आत्ता मात्र माझं सांगणं आहे की वस्तादाने एक डाव राखून ठेवलाय, तो डाव खेळण्याची वेळ आणू देऊ नका. विरोधक योजना बंद करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. योजना सुरू ठेवण्यासाठी आम्हाला आपलं सहकार्य हवंय. आम्ही 3 योजना दिल्या, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मोफत सिलेंडर आणि गरीब मुलींना 11वी नंतर मोफत शिक्षण. तसेच पावसामुळे मोठं नुकसान झालं, 1 रुपयात सरकार विमा देत आहे. आदिवासी योजनांसाठी 15,360 कोटी अर्थसंकल्पात आपण तरतूद केली आहे. काही जण सांगतात संविधान बदलणार, मग मागे लोकसभा निवडणुकीत खोटा प्रचार झाला. जगातलं सर्वात एक नंबर संविधान आहे, असं ajitpawar यांनी म्हटलेलं आहे.
तुम्हाला माहिती आहे तुमच्याकडे कुस्त्या कितपत चालतात? नेहमी वस्ताद त्याच्या हाताखाली जो शिकतो त्याला सगळे डाव शिकवत नाही, एक डाव राखून ठेवतो, एक डाव वस्ताद राखून ठेवतो, बाकीचे सगळे त्यांना सांगतो. मला त्यांना सांगायचं, अजूनही चूकभूल करू नका, तुमच्या वडिलांच्या बरोबर राहावा. वडिलांचं जेवढं लेकीवर प्रेम असतं तेवढं प्रेम कुणीच लेकीवर करू शकत नाही. आणि असं असताना तुम्ही त्याच्यामध्ये कुठंतरी घरामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करताय, हे बरोबर नाही, समाजाला हे आवडत नाही. त्या संदर्भामध्ये आम्ही पण अनुभव त्या ठिकाणी घेतलेला आहे. मी त्याच्यातनं माझी चूक मान्य केली. आता मात्र माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे, वस्तादनी एक डाव राखून ठेवलेला आहे, तो डाव दाखवायची वेळ येऊन देऊ नका. व्यवस्थितपणे बाबाला उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण प्रचंड मताधिक्याने विजयी करा. त्यांना चांगल्या पद्धतीनं महायुतीचे उमेदवार म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवा. बाकीचे सगळं काय असेल ते आम्ही तिकडची जबाबदारी पार पाडू, त्याबद्दल आपण काळजी करू नका.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.